अन्न व औषध प्रशासनाची कारवाई. सणासुदीच्या पार्श्वभूमीवर अन्न व औषध प्रशासनानं नाशिकमध्ये मोठी धाड टाकत 43,740 किमतीचा संशयित पनीर व खव्याचा साठा जप्त केलाय. 12 सप्टेंबर रोजी सिडको येथील मे विराज एंटरप्रायझेस, त्रिमूर्ती चौक येथे कारवाई करण्यात आली. येथे विक्रीसाठी ठेवलेले 129 किलो पनीर किंमत 38,700 व 18 किलो खवा किंमत 5,040 असा एकूण 43,740 रुपये किमतीचा साठा सापडला. संशयित पनीर व खव्याचे नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठविण्यात आले असून अहवाल प्रलंबित आहे. अहवाल आल्यानंतर अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 अंतर्गत पुढील कारवाई केली जाणार आहे. जप्त साठा नाशवंत असल्यानं त्यावर नीळ टाकून तो महानगरपालिकेच्या घंटागाडीत नष्ट करण्यात आला. ही कारवाई अन्न सुरक्षा अधिकारी सौ अश्विनी पाटील, उमेश सूर्यवंशी, अविनाश दाभाडे यांनी केली. त्यांना सहाय्यक आयुक्त अन्न मनीष सानप व सह आयुक्त अन्न दिनेश तांबोळी यांचं मार्गदर्शन लागलं. प्रशासनाचा इशारा. शहरातील पनीर व खवा उत्पादक व विक्रेते यांच्यावर सातत्यानं लक्ष ठेवले जाणार आहे. नागरिकांनी पनीर, खवा, मिठाई इत्यादी खरेदी करताना दुधापासून बनविलेल्या असल्याबद्दल खात्री करावी.